नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण वृषभ राशीच्या लोकांसाठी येत्या 11 दिवसात काय होणार आहे हे जाणून घेणार आहोत. म्हणजेच 20 मार्च ते 31 मार्च वृषभ राशीसाठी कसे असतील हे 11 दिवस हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या काळात वृषभ राशीवर मुख्यतः शुक्र, मंगळ आणि गुरु ग्रहाचा प्रभाव राहणार आहे. यामुळे काही गोष्टी सकारात्मक असतील तर काहींमध्ये अडचणी येऊ शकतात. शुक्र ग्रह तुमच्यासाठी लाभदायक आहे, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल, वैवाहिक जीवनात सौख्य वाढेल, सौंदर्य, कला आणि क्रिएटिव्ह फील्डसाठी शुभ काळ हा मानला जाईल. मंगळ ग्रहामुळे थोडे आव्हानं तुमचे वाढू शकतात. कामाच्या ठिकाणी संघर्ष होऊ शकतो, काही अडचणींना तोंड द्यावे लागेल. संतुलन ठेवल्यास मोठ्या संधी तुम्हाला मिळू शकतात. गुरुग्रहामुळे सकारात्मक परिणाम नक्की जाणवतील. मानसिक शांती आणि आध्यात्मिक योगात वाढ होईल. कौटुंबिक सौख्य आणि नवीन संधी मिळतील. मित्रांनो, या ग्रहस्थितीचा योग्य फायदा घ्या आणि तुम्ही नक्की या दिवसांमध्ये संयम ठेवले पाहिजे. वृषभ राशीच्या लोकांसाठी हे 11 दिवस करिअर आणि आर्थिक क्षेत्रात चांगले राहतील, पण काही अडथळे येऊ शकतात. नोकरदारांसाठी नवीन जबाबदाऱ्या आणि पदोन्नतीची संधी मिळेल. बॉस आणि सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा, स्वतःच्या निर्णयांवर ठाम राहा. व्यावसायिकांसाठी नवीन गुंतवणूक लाभदायक ठरेल. जुने व्यवहार पूर्ण होतील. तणावाचे प्रसंग व्यवस्थित हाताळावे आणि सावध राहावे. वर्षाच्या सुरुवातीला मेहनत घेतली असेल तर आता त्याचे उत्तम परिणाम तुम्हाला मिळतील. मित्रांनो, वृषभ राशीच्या लोकांसाठी हे दिवस प्रेमसंबंध सुधारण्यासाठी योग्य आहेत, पण काही वेळा गैरसमज निर्माण होऊ शकतात. नवीन प्रेमसंबंध जुळू शकतात. जोडीदारासोबत संवाद वाढवा, अनावश्यक वाद टाळा. वैवाहिक जीवन संसारात प्रेम आणि समजूत वाढेल. जोडीदाराशी महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करा. 28 आणि 30 मार्च हे शुभ दिवस तुमच्यासाठी असतील. संबंध अधिक मजबूत करण्यासाठी प्रिय व्यक्तीला वेळ तुम्ही द्यावा. मित्रांनो, या काळात तुमच्या आरोग्याची तुम्ही विशेष काळजी घ्यावी. पचन संस्था सुधारण्यासाठी सकस आहार घ्या, व्यायाम, योगासने आणि ध्यान करा. थंड पदार्थ कमी करा, पचनावर भर द्या. मानसिक आरोग्य सांभाळा, तणाव टाळा, सकारात्मकरित्या विचार करा, चांगल्या संगतीत राहा, नकारात्मक ऊर्जा दूर ठेवा. नियमित ध्यान आणि ओम नमः शिवाय Shree Swami Samarth या नामाचा मंत्रांचा जप तुम्ही करावा. मित्रांनो, काही उपाय तुम्ही करू शकता. शुक्रवारी श्री लक्ष्मी मातेचे पूजन करा, दुधाचा अभिषेक करा, चांदीची वस्तू स्वतःजवळ ठेवावी किंवा चांदीची अंगठी घालावी.
मित्रांनो, तुमच्यासाठी शुभ दिवस असतील 21 मार्च, 24 मार्च, 28 मार्च आणि 30 मार्च. मित्रांनो, या काळात वृषभ राशीच्या लोकांसाठी चांगल्या संधी उपलब्ध होतील. संयम ठेवा आणि योग्य उपाय करा. देवाचे नामस्मरण करा. Shree Swami Samarth.